अशा परिस्थितीमध्ये महात्मा फुले महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले महात्मा फुले या समाजासाठी काम शिक्षण दिले. सावित्रीबाई सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांनी हे समाजासाठी काम करता असताना एक एकदा अचानकपणे रात्रीच्या वेळी.
शिक्षणाच्या, समाज सुधारण्याच्या अनमोल कार्यामुळे त्या अनंत काळापर्यंत अजरामर झाल्या आहेत. शेवटी मी एवढंच म्हणेल की शेवटी मी एवढंच म्हणेल की सावित्रीबाईंच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, सावित्रीबाईंच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानगंगेच्या विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ, ज्ञानगंगेच्या विशाल नभी उंच भरारी घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
देशाला तुझा अभिमान, सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल फक्त त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल फक्त त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा, ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कर कडवा संघर्ष केला. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा तू फुलविला क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. सारे आयुष्य गेले गरिबांच्या शिक्षणाला. सारे आयुष्य गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सम सलाम तुझ्या कार्याला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा. धन्यवाद.
सावित्री ओळखलत का? सावित्री ज्योतिराव फुले, सातारा सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या नायगाव गावातील खंडोजी देवांच्या पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझा ज्योतिराव साधा सुद्धा माणूस नव्हता, तर या जगाला ऊर्जा देणारा आणि या जगाला ऊर्जा देणारा आणि ऊर्जा देणारा आणि शिकवणारा होता. आधीच्या काळी कसं बायकांनी उमरा ओलांडण्याची बायकांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायकांच्या जातीचं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या कुटुंबातील माणसं बरं, असंच बायकांचं काम. स्त्री आणि पुरुषांचा लय भेदभाव होता. स्त्री आणि पुरुषांचा लयच भेदभाव भेदभाव होता. यावर एकच मार्ग होता, ते म्हणजे शिक्षण. यावर एकच मार्ग होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण बा स्त्री जातीनं कसं, स्त्री जातीनं शिकल्यावर कसं मान स्त्री जातीनं शिकणे हे म्हणजे घोर पापच होतं. स्त्री जातीनं शिकणं म्हणजे एक घोर पापच होतं. एका साध्या माणसानं शिकलं म्हणजे ती काय जात ती जात काय नीच असू शकते. एखाद्या साध्या सुद्धा माणसाने शिकलं म्हणून ती जात काय नीच असू शकते. एकदा एकदा ज्योतिरावांनी शिक्षणाचा प्रसार करताना त्यांना एक ब्रिटिश मॅडम भेटले आणि त्या म्हणाल्या, मिस्टर फुले, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated, so educated woman is first, woman is first Because if educated woman is first the house educated. तुम्ही तर बायकांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule, so bad. मग काय झालं, आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री आज म्या तुला शिकवणार, आज म्या तुला शिकवणार. मग सुरू झालं काना मात्रा आकार वेलांटी आणि कधी बे के बे बेदून चार. असाच माझा ध्यास मी लिहायला व वाचायला शिकले. त्याचबरोबर मी काव्या म्हणायला आणि लिहायला वाचायला शिकले. मग भिडेवाड्यात मी प-, पहिली शिक्षिका झाली आणि मुख्याध्यापिका सुद्धा. जर शेवटासारखा जगाल, जर शेवटासारखा जगाल तर काम तमाम होईल, वाघासारखं जगाल तर नाव होईल. जर शेवटासारखं जगाल तर काम तमाम होईल, वाघासारखं जगाल तर नाव होईल, वाघासारखं जगाल तर नाव होईल. सावित्रीबाईंनी शाळेतून येता जाताना स्वतःवर दगड दगड सहन केली आणि दगड सुद्धा सहन केली, शेण टाकलं तेही सहन केलं, शिव्या शाप तेही सहन केलं. आता तर माझी सहन करण्याची शक्ती था-, संपली आहे. एक माणूस माझ्या समोरून जाताना म्हणाला, ए टकले, आम्हाला आमच्या पोरीबाईंना शिकवायला बंद कर. त्याला माहीतच नसावं की आम्ही सुद्धा सावित्रीबाईंच्या, आम्ही सुद्धा ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. मग मी म्हणाले, सहन करणं वाजून दे. आणि म्हणाले, आता आलास तर थोबाड फुटले, पुन्हा आलास तर ही धरती सगळी रक्तानं लाल करीन, ही धरती सगळी रक्तानं लाल करीन, ध-, रक्तानं लाल करीन. आणि आम्ही यशवंताला दत्तक घेतलं. थोड्या दिवसांनी यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु धावण्याने अख्खं आमचं घर भरून गेलं होतं. त्याच्या तुरु तुरु धावण्याने अख्खं आमचं घर भरून गेलं होतं. त्याला मोठं केलं, शिकवलं, डॉक्टरही बनवलं. थोड्याच दिवसांनी पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. माणसं धडाधडा मरू लागली, माणसं धडाधडा मरू लागली. आम्ही मग यशवंताला म्हणालो, यशवंता, यशवंता, आपल्याला पुण्यात आपल्याला पुण्यात हॉस्पिटल उभा करायचे आहेत. माणसं धडाधड मारू लागली आहेत, कारण कधी ना कधी तो मलाही होणार होता. अशा थोड्या दिवसांनी आम्ही त्या प्लेगच्या, अ, प्लेगच्या रोगाला पुढे गेलं आणि अशा आमच्या आठ दहा शाळा उभा राहिल्या. कारण आयाबायांना शिकवण्याचं ते सुख एक वेगळंच होतं, ते सुख एक वेगळंच होतं, ते सुख एक वेगळंच होतं. असं म्हणतात की मुलींना शिकवा, मुलींना वा-, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, देशाचा प्रसार करा. मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, देशाचा प्रसार करा. कारण एक मुलगा शिकला तर एकच शहाणा राहतो, एक मुलगा शिकला तर एकच शहाणा राहतो, आणि एक मुलगी शिकली तर अख्खं घर शहाणं होतं, एक मुलगी शिकली तर अख्खं घर शहाणं होतं. म्हणूनच म्हणतात की मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि देशाचा प्रसार करा. धन्यवाद.
सोबत चल गेला. वंशवेल तू जगाची, अंश अंश तू घडवला. वंशवेल तू जगाची, अंश अंश तू घडवला. ताय माय तू जनाची, बाप भाऊ एक केला. ताय माय तू बाप भाऊ लेक केला, उपकार पोरी लाख फेडता ग फिटना. सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, माझ्या भीमरायाची ग सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना. आणि महत्वाची लाईन आहे की धूर्त कोल्ह्यांचा कार, लांडग्यांचा बाजार, धूर्त कोल्ह्यांचा कार, लांडग्यांचा बाजार, पदपदी श्वान छळती माजला या हाहाकार, घे मशाल धग धगती, क्रांती ज्योती चल हो ना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना. वसा शिकावयाचा घे, बळ लढावयाच घे, वसा शिकावयाचा घे, बळ लढावयाच घे, वसा शिकावयाचा घे, बळ लढावयाच घे. आयुष्याची त्याग मूर्ती साक्षी साक्ष तू वनिता, आयुष्याची त्याग मूर्ती साक्षी साक्ष तू वनिता, साऊजिजा अनरमाई मैया माऊली चल हो ना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, माझ्या भीमरायाची ग सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना, सोबत चल गेना बाई, सोबत चल गेना. धन्यवाद.